जिंतूर तालुक्यातील बोरी येथे नात्याला काळीमा फासणारी घटना गुरुवारी सकाळी घडली. बोरीतील एका शाळेत नववीत शिकणाऱ्या जयश्री विश्वनाथ वाव्हळ या मुलीची तिच्याच पतीने धारधार शस्त्राने वार करत हत्या केली. या घटनेमुळे तालुका हादरून गेला आहे. बोरी गावातील संभाजीनगरमध्ये राहणारी जयश्री वव्हाळ हिचा विवाह दोन वर्षांपूर्वी धाराशिव जिल्ह्यातील भूम येथील राहणारा रोहित गायकवाड वय बावीस याच्याशी झाला. जयश्रीला शिक्षणाची आवड असल्याने ती माहेरी बोरी येथे येऊन एका शाळेत नववीच्या वर्गात तिने प्रवेश घेतला होता. दरम्यान गुरुवारी सकाळी सातच्या सुमारास जयश्री वाफळ ही शाळेतून जाण्यासाठी निघाली. यावेळी ग्रामीण रुग्णालयाच्या पाठीमागील रस्त्याने एकटी जात असताना पाठीमागून पती रोहित गायकवाड याने धारधार शस्त्राने जयश्रीवर वार केले. यात मानेवर व चेहऱ्यावर सपासप वार करत गंभीर जखमी केले. यात जयश्री रक्ताच्या थारोळ्यात जागेवर पडली. घटनेची माहिती मिळताच बोरी पोलीस ठाण्याचे जमादार कृष्णा शहाणे, सय्यद गयासुद्दीन यांनी गंभीर जखमी जयश्रीला तात्काळ रुग्णालयात दाखल केले. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर ज्योती काळे यांनी तपासणी करून पुढील उपचारासाठी परभणी जिल्हा रुग्णालयात पाठवले. दरम्यान परभणीतील जिल्हा रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी तपासणी करून तिला मयत घोषित केले. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक सरला गाडेकर, उपविभागीय पोलीस अधिकारी पांडुरंग गोफणे यांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली. या घटनेमुळे पालकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. आरोपी स्वतः पोलीस ठाण्यात घटनेनंतर हजर झाला. यावेळी वारंवार सांगूनही पत्नी जयश्री आपल्यासोबत राहायला तयार होत नसल्याने आपण रागाच्या भरात तिचा खून केल्याचे पोलिसांना सांगितले.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.